श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार. तर आज संध्याकाळी महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची एक प्रभावी सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती करायची आहे आणि त्या सेवा केल्याने आपल्याला कुठले फळ मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार. या गुरुवारी माता लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आणि उपाय केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. त्याचबरोबर बघा, हा मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अत्यंत शुभ महिना मानला जातो. माता लक्ष्मी या महिन्यात पृथ्वीवर भ्रमण करते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणून या महिन्यात माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी, माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात अखंड असावा यासाठी माता लक्ष्मीच्या आपण विशेष सेवा केल्या आहेत. तर या चौथ्या गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीची आणखी एक सेवा करायची आहे. तर ती सेवा आपण कुठली करायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला जितक्या जास्त सेवा आपल्याकडून होतील तितक्या जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीचे महालक्ष्मी अष्टकाची आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, आज संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे. तर हे महालक्ष्मी अष्टकम आपल्याला सोळा वेळा म्हणायचे आहे. तर बघा, हे महालक्ष्मी अष्टकम माता लक्ष्मीची अत्यंत प्रिय सेवा आहे. या सेवेमुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी येते, घरातील आर्थिक परिस्थिती सुधारते, घरातील पैशाच्या बाबतीतच्या समस्या दूर होतात. तसेच बघा, जर खूप दिवसापासून काही तुमचे काम करू पाहत असाल किंवा तुमचे पैसे कुठेतरी अडकले असतील, खूप कष्ट करूनही म्हणावा तसा पैसा येत नाही, पैशामुळे घरातील वातावरण अगदी दूषित झाले, अशा असंख्य कारणांसाठी आपल्याला ही महा माता लक्ष्मीची महालक्ष्मी अष्टकमची सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, ही महालक्ष्मी अष्टकमची सेवा आपण कोणीही करू शकतो. महिला असतील किंवा पुरुष मंडळी असतील, ज्यांना ही सेवा करायची इच्छा असेल त्यांनी ही सेवा करू शकता. तर बघा, महालक्ष्मी अष्टकम हे आपल्या महालक्ष्मीच्या गुरुवारच्या पुस्तकाच्या मागच्या पानावर आहे. तर बघा, ही महालक्ष्मी अष्टकमची सेवा आपल्याला सोळा वेळा करायची आहे. अष्टक हे अष्टक तुम्हाला सोळा वेळा वाचायचे आहे. तर बघा तर बघा तुमच्या वेळेनुसार ही तुम्ही सेवा करू शकता. जर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर महालक्ष्मीची पूजा मांडून दिवा लावून त्यासमोर बसून ही सोळा सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला वेळ नसेल तर संध्याकाळी पूजा झाल्यानंतर महालक्ष्मी समोर बसून हे तुम्हाला महालक्ष्मी अष्टक वाचायचे आहे. तर बघा, महालक्ष्मी अष्टकम ही माता लक्ष्मीची अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. या माता लक्ष्मीच्या सेवेमुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आपल्या घरात ज्या काही अडचणी असतील, दारिद्र्य, दुःख, जे काही आपल्या समस्या असतील त्या सुटणार आहेत. तर बघा, माता लक्ष माता लक्ष्मीच्या या चौथ्या गुरुवारी आपल्याला आवर्जून ही माता लक्ष्मीची अत्यंत प्रभावशाली सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर बघा, या पवित्र महिन्यात माता लक्ष्मीच्या कृपेसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती ही कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.